नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पाहुयात गावाकडच्या बातम्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक भागात पाणी घरात शिरले असून रस्ते नदीसारखे वाहत आहेत. शिवाजीनगर परिसरात तर परिस्थिती अधिक गंभीर आहे. रेल्वे ब्रिजच्या दोन्ही बाजूनी पाणी साचल्याने नागरिकांच्या येण्या जाण्याचा मार्ग पूर्णपणे ठप्प झाला आहे. ब्रिज लगत असलेल्या गार्डनच्या चारही बाजूंना पाणी साचल्याने संपूर्ण परिसर पाण्याखाली गेलाय. नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत असून शहर अर्ध्याहून अधिक भाग जलमय झाल्याचं चित्र आमच्या प्रतिनिधीने प्रत्यक्ष पाहिले आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे परिस्थिती आणखी बिघडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कनेगाव गावातून एक धक्कादायक चित्र समोर आलाय. ग्रामपंचायतच्या बेफिकिरीमुळे गावातील सार्वजनिक शौचालय आणि कचराकुंडी यांची दुरावस्था झाली आहे. अलीकडील पूर ओसरून कित्येक दिवस झाले तरी ग्रामपंचायतकडून ना औषध फवारणी करण्यात आली ना स्वच्छतेची कोणतीही काळजी घेण्यात आली. परिणामी गावातील सार्वजनिक शौचालय दुर्गंधीने भरून गेले असून कचराकुंडी ही डम्पिंग ग्राउंड सारखी दिसत आहे. आजारपण पसरायचं आणि नागरिकांच्या आरोग्यावर गदा यायची याची भीती ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. आता ग्रामपंचायत या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देणार का की गावकऱ्याच्या आरोग्याशी खेळ सुरूच ठेवणार, हा मोठा सवाल उभा राहतो. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी. सिंदखेड राजा तालुक्यातील पळसखेड चक्का येथे नुकत्याच झालेल्या ढगफुटीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज पाहणी केली. यावेळी हजारो शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांची व्यथा ऐकून मंत्री महोदयांनी प्रशासनाला स्पष्ट आदेश दिले की ज्या शेतकऱ्यांचे 100% नुकसान झाले आहे त्यांना 100% नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांनी यावेळी तक्रार मांडली की मागील 2024 मध्ये झालेल्या गारपीट व अतिवृष्टीची मदत अद्यापही मिळाली नाही. यावरही मंत्री महोदयांनी तातडीने तो मोबदला शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश दिले. News Marathi 24x7 शी बोलताना प्रतापराव जाधव म्हणाले की सरकार शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी कटिबद्ध आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याला अन्याय होऊ दिला जाणार नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सोसे यांनी.
15 सप्टेंबर रोजी सिंदखेड राजा तालुक्यातील सिंदखेड राजा मंडळ आणि किनगाव राजा मंडळमध्ये ढगफुटी सदृश पाणी त्या ठिकाणी झाला आणि त्यामुळं प्रचंड नदी नाल्याला पूर आले. शेतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं आणि जी काही खरीपाची पिकं आहे त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कपाशी असेल किंवा इतरही खरीपाची कोणती पिकं असेल त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून आज स्वतः ते लोकांचं नुकसानग्रस्त भागाचा दौरा करण्यासाठी मी आलो. माझ्यासोबत आपले माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब आहेत, आपल्या विभागाचे उपविभागीय अधिकारी खडसे साहेब, तहसीलदार साहेब, BDO साहेब, तालुका कृषी अधिकारी ही सर्व जी पंचनामे करण्यासाठी आहेत ते सर्व आलेले आहेत आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही निर्देश दिलेले आहेत की गावामध्ये जाऊन पंचनामे व्यवस्थित करा. कुठलाही शेतकरी ज्याचं नुकसान झालं असेल तो मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी आणि खात्री करून तुम्ही ते पंचनामे वरती पाठवा. शासन मग त्या शेतपिकाचं नुकसान असेल, कुठे घराचं नुकसान असेल, कुठं सार्वजनिक वस्तूचे, रस्त्याचे नुकसान झाले असतील, या सगळ्यांचे प्रस्ताव संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही वरती पाठवण्यास सांगितलेले आहेत. त्याला शासनाच्या वतीनं मदत केली जाईल.
ठीक आहे, धन्यवाद. मी बालाजी सोसे, News Marathi 24, Buldhana.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवरात्र महासंघाची भव्य बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महासंघाचे संस्थापक प्रवीण जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. बैठकीला प्रमुख सल्लागार, पदाधिकारी तसेच महिला व युवक प्रतिनिधींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार अतुल सावे, संदीपान भुमरे, अंबादास दानवे, प्रदीप जयस्वाल, प्रशांत बंब, रमेश बोरनरे, संजय केनकर, अब्दुल सत्तार, विलास बापू भुमरे, अनुराधाताई चव्हाण आणि इम्तियाज जलील यांच्यासह अनेक मान्यवरांनी अध्यक्षस्थानी राहून मार्गदर्शन केले. आगामी नवरात्र उत्सवात सामाजिक सलोखा, सांस्कृतिक विविधता आणि धार्मिक उत्साह टिकून राहावा यावर सर्वांनी भर दिला. नवरात्र महोत्सव सुरळीत व भव्यतेने पार पाडावा यासाठी आवश्यक निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
येणाऱ्या काळात मुलींसाठी सक्षमीकरणासाठी शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही 2 दिवसाचे वर्कशॉप घेणार आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी जाधव सर, सल्लागार समितीमध्ये आहे आपले माजी नगरसेवक आदरणीय प्रदीप भैया दत्तजी, विजयराजजी साळवे सर, उद्योजक गजानन काटोळे सर, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आणि टीममध्ये आहेत किरणजी शर्माताई, बोमलेताई, गीता आचार्यताई, स्मिता सावजी आणि पारस बागरेचा, संजय संचेती, अशा विविध क्षेत्रातल्या विविध लोकांना सर्व धर्मीय, त्याच्यामध्ये शेख हाफिज असेल, फिरोजभाई असेल, ज्यांना सर्व धर्मांसाठी सन्मान आहे, अशा सर्व धर्मातून आम्ही वेगवेगळे NGOच्या रूपाने काम करणाऱ्या लोकांनी आम्ही सोबत घेतलेलो आहे. येणाऱ्या काळात आपण नक्कीच बघणार की खूप चांगल्या वतीने हे महासंघ शहरात काम करणार आहे. स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी लाभलेले संभाजीनगर एशियातलं फास्ट डेव्हलपिंग सिटी आहे आणि इथे खरोखर खूप चांगले लोक आहेत आणि येणाऱ्या काळात खूप चांगले प्रकल्प घेऊन हे महासंघ आपल्यासमोर येणार आहे. नमस्कार.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील खापरखेड घुले या गावाचा मुख्य शेतरस्ता अक्षरशः चिखलात गाडला आहे. मुसळधार पावसामुळे हा रस्ता पाण्याने भरून गेला असून ग्रामस्थाचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतकरी, महिला, लहान मुले, अगदी वृद्ध व्यक्तींनाही दररोज जीव मुठीत धरून या चिखलातून प्रवास करावा लागत आहे.
रुग्णालयात जायचं असेल, बाजारपेठेत पोहोचायचं असेल किंवा दैनंदिन कामासाठी घराबाहेर पडायचं असेल, प्रत्येक पावलावर गावकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. त्यातूनच आज ग्रामस्थांनी थेट चिखलातच बसून आंदोलन छेडले. युवा सेनेचे कृष्णा घुले आणि सुनील मस्के यांनीही चिखलात बसून ग्रामस्थांच्या या आंदोलनाला साथ देत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. ग्रामस्थांचा सवाल आहे की ग्रामीण भागातील मूलभूत सोयीसुविधाकडे प्रशासन कधी लक्ष देणार आणि खापरखेड घुलेसारख्या गावाच्या रस्त्याची ही दुर्दशा कधी संपणार? या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. शिक्षकांच्या हक्काचा महत्वाचा लढा आता सर्वोच्च न्यायालयाच्या दारात पोहोचलाय. माध्यमिक शाळेतील शिक्षकांना टीईटी अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात शिक्षक महासंघाने पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. महासंघाचे अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांनी हा निर्णय अन्यायकारक असल्याचे सांगितले असून 2013 पूर्वी नियमानुसार नियुक्ती झालेल्या शिक्षकांना सवलत मिळावी, त्यांच्या सेवेला सन्मान मिळावा अशी ठाम मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की हा लढा टीईटीचा नसून शिक्षकांच्या अस्तित्वाचा, सन्मानाचा आणि भविष्यातील हक्कांचा आहे. शिक्षक महासंघ शेवटपर्यंत लढा देईल असा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
आपल्याला सांगू इच्छितो की 8 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. तो निर्णय भारतातील सर्व शिक्षक जे आहे, जे 1 ते 8वर शिकवतात, त्या सर्व शिक्षकांना TET exam ही कंपल्सरी केली आणि ती एक्झाम 2 अटेम्प्टमध्ये जर पास झाले तर त्यांची ती नोकरी शाबूत राहील, अदरवाईज त्यांची नोकरी जाणार. अशा प्रकारचं एक डिसिजन सुप्रीम कोर्टाने दिलं आणि मग शिक्षकामध्ये असंतोष पसरला आणि कुठेतरी भीतीचं वातावरण तयार झालं आणि त्या मुद्द्यावर मग सुप्रीम कोर्टात आमचं रिट पिटिशन दाखल केलं. यामध्ये ग्राउंड एकदम स्पष्ट आणि क्लिअर आहे की महाराष्ट्रात RTE 2009 हा जो कायदा आहे, हा महाराष्ट्रात 2013मध्ये इम्प्लिमेंट झाला. TETचा GR 2013मध्ये महाराष्ट्रात निघाला, पण प्रत्यक्षात त्यावेळेस भरती प्रक्रिया बंद होती. 2012पासून 2017पर्यंत भरती प्रक्रिया बंद होती आणि खऱ्या अर्थानं पवित्र पोर्टल 2017मध्ये सुरू झालं आणि पवित्र पोर्टल सुरू झाल्यानंतर TET ही त्या पवित्रमध्ये कंपल्सरी केली. म्हणजे खऱ्या अर्थानं TET exam ही महाराष्ट्रात 2017पासून कंपल्शन केलं, परंतु हा जो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला, या निर्णय पूर्वलक्षी प्रभावानं मंजूर केला. पूर्वलक्षी प्रभावानं याचे आदेश काढले. म्हणजे जे शिक्षक 1996मध्ये, 97मध्ये, 98मध्ये, 2000मध्ये, 2001मध्ये, 2002मध्ये, 2007मध्ये जे लोक लागले त्यांनासुद्धा TET exam compulsory केली. आता ज्या 1 ते 8वर जे शिक्षक आहे त्यांना त्यांची सेवा जाणार. याचिका दाखल केली. आम्ही या बाबतीत ताकदीनं जिगरीनं लढू. सर्व शिक्षकांना न्याय देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. लवकरच या बाबतीत आम्ही याला स्थगिती घेऊ आणि सर्व शिक्षकांना दिलासा देऊ.
बुलढाणा जिल्ह्यातील देवरखेड येथील शेतकऱ्यांचा जीवघेणा प्रवास अखेर थांबलाय. खडकपूर्णा नदीवरच्या पुलाजवळ झालेल्या धोकादायक खड्ड्यामुळे शेतकऱ्यांना नदीपात्रातूनच जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत होता. या गंभीर प्रश्नावर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांनी ठाम भूमिका घेतली. देवखेड्याच्या शेतकऱ्यासह त्यांनी 20 सप्टेंबर रोजी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. News Marathi 24x7 ने ही बाब ठळकपणे मांडली आणि प्रशासनाला हादरून सोडले. न्यूज मराठीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे प्रशासन जागे झाले आणि आता शेतकऱ्यांना सुरक्षित मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी पुलाला लोखंडी पायऱ्या बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सहदेव लाड यांनी शेतकऱ्यांना दिलेला इशारा, न्यूज मराठीचा आवाज आणि प्रशासनाची हालचाल या त्रिसूत्रीमुळे देवखेड्याच्या शेतकऱ्यांचा जीव वाचला आहे. त्यामुळे जलसमाधी आंदोलन स्थगित करण्यात आलंय. होय, हीच खरी इम्पॅक्ट न्यूज. शेतकऱ्यांचा प्रश्न, संघटनेचा इशारा आणि News Marathi 24x7चा प्रभावी पाठपुरावा यशस्वी ठरलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आगाव यांनी.
शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जो पुलाच्या पुढे जो गड्डा आहे त्या गड्ड्यामधून शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी एक शिडी त्या ठिकाणी तयार करून देण्याचं लेखी आश्वासन आज रोजी आम्हाला दिलेलं आहे. 26 तारखेनंतर शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी शिडी असेल अशा प्रकारचं आश्वासन माननीय वाघ साहेबांनी दिलेलं आहे. तरी मी समस्त शेतकऱ्यांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे व विशेषतः सिंदखेड राजा तालुक्याचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाचे विभागीय अभियंता वाघ साहेब यांचे सर्वांचे आभार मानतो.